प्रेमासाठी काहीपण एक हृदयस्पर्शी कथा भाग तीन. सर्वांना नमस्कार. मागील भागात आदित्यने गाडीतून उतरून कोणताही विचार न करता डायरेक्ट घरात प्रवेश केला आणि आपल्या खोलीत जाऊन रडू लागला. अमृता दरवाजाबाहेर उभी होती तशीच खाली मान घालून. नवीन नवरी होती ती. आज तिचं स्वागत या घरात खूप धूमधडाक्यात होणार होतं. पण असा अपमान केला होता आदित्यने. पण ती कोणालाच जबाबदार धरत नव्हती किंवा दोष देत नव्हती. दोष होता तर तो फक्त कुणालचा आणि त्याच्या घरच्यांचा. सगळं देत होते तिच्या घरचे त्याला, तरीही थांबला नाही लग्नात, की त्याच्या वडिलांना काही बोलला नाही. फोनवर तर फार छान बोलायचा. अमृता, माझं मन आलंय गं तुझ्यावर, मी प्रेमात पडलोय तुझ्या, असं म्हणायचा. मग का केलं असं तू कुणाल माझ्याशी? प्रेम होतं तुझं तर तू मला असं भर मांडवात लग्न न करता कसं सोडून गेलास? अमृता अजूनही कुणालचा विचार करत होती. त्याचं खरंच प्रेम असतं माझ्यावर तर तो त्याच्या वडिलांसोबत असं निघून नसता गेला. त्याला फक्त माझ्या घरची प्रॉपर्टी हवी होती का? अमृता आपल्या मोडलेल्या लग्नातून काही केल्या बाहेर येईना. तिच्या मनातून लग्नात झालेला प्रसंग काही जाईनाच. इकडे रूममध्ये आदित्य मेघनाला कॉल करत होता. तिला कसं समजून सांगावं त्याला काही कळेना. फोन उचल ग मेघना, प्लीज. मला सांगायचं आहे सगळं तुला. माझं फक्त तुझ्यावर प्रेम आहे, फक्त तुझ्यावर, मेघना म्हणत तो रडत होता. आदित्य बाथरूममध्ये गेला. त्याने शॉवर चालू केला. अंबिका देवी अमृताजवळ आल्या. तिला थोडा वेळ थांब, मी आले आतून असं म्हणून त्या आदित्यच्या रूममध्ये गेल्या. आता लग्न झालं होतं, कितीही चिडला तरी त्याने आईचा शब्द मोडला नव्हता. तो इमोशनल होता. आदित्य शॉवरच्या पाण्याने स्वतःला शांत करत होता. आई त्याची वाट बघत थांबली होती. आदित्य बाहेर आला आणि ती म्हणाली, तू अमृताचा असा अपमान करणार आहेस का? अमृता आता तुझी बायको आहे, या घराण्याची सून झाली आहे. तू तिला असं बाहेर सोडून आलास? चल बाहेर, ती वाट बघते तुझी गृहप्रवेशासाठी. आता इतकं सगळं केलंस ना तू, आता हे शेवटचं, तेवढं तिला मानाने घरात घेऊन ये. आदित्य आता वैतागला आणि म्हणाला, बास झाला आहे आता, प्लीज बास कर, मला आता सहन नाही होत. तुला वचन दिलं नसतं तर मी हे कधीच केलं नसतं. आणि आई, तुला तिला सून मानायचं तर मान, पण मी तिला कधीच माझी बायको म्हणून स्वीकारणार नाही. माझी बायको फक्त मेघनाच असेल, फक्त मेघनाच, हे कायम लक्षात ठेव. आणि यापुढून माझ्याकडून काहीच अपेक्षा ठेवू नकोस. आणि तिला पण हेच सांग. संध्याकाळची वेळ होती. जोरात पाऊस सुरू होता. त्या पावसात मेघना बेभान असल्यासारखी चालत होती. असंख्य प्रश्नांचा गोंधळ तिच्या डोक्यात चालू होता. चारही बाजूने गाड्यांचे हॉर्न वाजत होते, पण तिला कशाचंच भान नव्हतं. ती तिच्याच विचारात चालली होती.
रस्त्यावरची तिला बोलत असतात, मागून गाडीवाले हॉर्न देत असतात. पण तिला काहीच ऐकू येत नव्हतं. फक्त दिसत होतं सगळे तिला रागाने बोलत आहेत, ओरडत आहेत. ती अशीच चालत असते. तेवढ्यात एक भरधाव कार तिला धडक देते. कारला धडकून ती रस्त्याच्या बाजूला पडते. मेघनाचा फोन वाजत असतो. रस्त्यावर गर्दी जमते. मेघनाचा ॲक्सिडेंट झालेला असतो. गर्दीतील एक व्यक्ती तो फोन उचलतो. फोन आदित्यचा असतो. तो व्यक्ती त्याला सांगतो, ह्या मुलीचा ॲक्सिडेंट झालाय. आदित्यला जबरदस्त धक्का बसतो. तो धाडकन खाली पडतो. त्याला बसलेला धक्का इतका प्रचंड असतो की त्याला नीट उत्तरसुद्धा देता येत देता येत नव्हतं. तोंडातून शब्द फुटेना, डोळ्यातून सळसळ पाणी येत असतं. अंबिका देवी त्याला विचारतात, काय झालं आदित्य? तसा तो भानावर येतो आणि जोरात ओरडतो, मेघना, मेघना, तुला काही नाही होणार, मी येतोय तुझ्याकडे म्हणत कसं बसं स्वतःला सावरत उठतो आणि तिच्याकडे जायला निघतो. तेवढ्यात अंबिका देवी आदित्यचा हात पकडतात. काय झालं आदित्य? तू असा अमृताला उंबऱ्यावर उभा ठेवून नाही जाऊ शकत. आदित्य आता चिडतो आणि चिडून तो त्यांचा हात झिडकारतो. बघ आई, तुझ्यामुळे काय झालं. माझी मेघना तिकडे मृत्यूच्या दारात आहे. मी तिला असं सोडू नाही शकत. बोलून तो पुन्हा निघतो. अंबिका देवी त्याच्या समोर येतात. आता त्याला त्याचा राग अनावर होतो आणि तो म्हणतो, आई मला जाऊ दे, तुझ्याचमुळे तिचा ॲक्सिडेंट झालाय. तिला काही झालं ना तर मी या घरात परत पाऊल देखील ठेवणार नाही आणि माझ्याही जीवाचं काहीतरी करून घेईन. तुला सांगितलं होतं मी, आमचं खूप प्रेम आहे एकमेकांवर, तरी तू तिच्यासमोर माझं लग्न लावून दिलं. मी मरून जाईन तिला काही झालं तर. म्हणून तो त्यांना बाजूला करून पळतच निघतो. अमृता अजूनही तशीच उंबऱ्यावर बाहेर उभी असते. तिला बगल देऊन तो एका कडेने निघून जातो. बिचारी फक्त त्याच्या त्या अवस्थेला पाहत असते. तिला खूप वाईट वाटत असतं त्याच्यासाठी. आपल्यामुळे दोन प्रेम करणारे वेगळे झालेत याचं तिला गिल्ट येत असतं. अंबिका देवी आदित्यच्या बोलण्याने थोड्या घाबरतात. पण आता त्याचं लग्न झालंय. मी तुला तुझ्याकडून सर्व जबाबदाऱ्या पार पाडून घेणार तू घरी आल्यावर आदित्य, म्हणत त्या अमृताजवळ जातात. तोपर्यंत आदित्य गाडीत बसून निघून गेलेला असतो. तरी त्या दरवाजासमोर माप ठेवून अमृताला एकटीलाच तो माप ओलांडून तिचा गृहप्रवेश करून घेतात आणि तिला आदित्यच्या रूममध्ये आराम करायला पाठवतात. इकडे आदित्य कावराबावरा होऊन मेघनाला शोधत असतो. त्याला ते ठिकाण माहीत नसतं. तो पुन्हा मेघनाच्या फोनवर फोन करतो. त्याला कळतं की ती हॉस्पिटलमध्ये आहे. तो हॉस्पिटलमध्ये पोहोचतो. पळतच जो दिसेल त्यांना विचारत असतो, मेघना वाडकर पेशंट कोणत्या वॉर्डमध्ये आहे? तो तिच्या रूमपर्यंत पोहोचतो, पण त्याला आत जाऊ दिलं जात नाही. आत डॉक्टर तिच्यावर उपचार करत असतात. तो दरवाजाच्या बारीक काचेतून तिला पाहतो आणि ढसाढसा रडायला लागतो. खूप मोठी चूक झाली माझ्याकडून मेघना, प्लीज मला माफ कर, सारखा म्हणत असतो. काही झालं तरीही मी आईचं नव्हतं ऐकायला पाहिजे, स्वतःशीच बोलत असतो.
तुझ्याशी लग्न करणार आहे मी मेघना. फक्त तू बरी हो गं. मी वाट बघतोय तुझी. माझ्या मनात आणि तनात सगळीकडं तूच आहे मेघना, फक्त तूच, स्वतःला समजवत बोलत असतो. आता हॉस्पिटलमध्ये काउंटरवर पैसे भरायचे असतात, पण घाईगडबडीत आदित्य त्याचं पैशाचं पाकिट घरीच विसरलेला असतो. त्याची सर्व ए टी एम कार्ड्स त्या पाकिटातच असतात आणि ऑनलाईन पेमेंट करायचं तर त्याच्या सॅलरी अकाउंटमध्ये पुरेसे पैसे नसतात. नाईलाजाने तो घरी जातो. आदित्य घरी येतो, डायरेक्ट त्याच्या रूममध्ये जातो. त्याचं पाकिट घेतो, ते चेक करतो की सगळे कार्ड्स आहेत ना त्यात. त्याची नजर बेडवर पडते. अमृता बेडवर झोपलेली असते. त्याला खूप राग येतो, पण आता त्याच्याकडे कोणाशीच वाद घालायला वेळ नसतो. तो घाईने रूमबाहेर निघतो. घराबाहेर जाणार इतक्यात अंबिका देवी त्याला विचारतात, कशी आहे मेघना? त्याचं बोलणं न ऐकल्यासारखं करून तो पुन्हा बाहेर जायला निघतो. त्या पुन्हा विचारतात, अरे कशी आहे ती? उपचार चालू आहे तिच्यावर, मला नाही माहीत काही. डॉक्टरांनी नाही सांगितलं अजून काही. आणि तुला इतकी काळजी का वाटते ग तिची? इतकी काळजी होती तर नव्हतं लावायचं ना माझं लग्न. तो चिडून बोलतो आणि हॉस्पिटलला निघतो. इकडे मेघनाला शुद्ध आलेली असते, पण ती खूप हट्ट करते आणि तिच्या हट्टापुढे डॉक्टरांचं काही चालत नाही. कारण की तिला कळलेलं असतं की आदित्य इकडे आला आहे आणि उपचारांसाठी पैसे आणायला घरी तो गेलाय, हे तिला कळलं होतं. म्हणून ती घरच्यांच्या मदतीने दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. आदित्यला कळतं की ती इथे नाही आहे. तो खूप घाबरतो आणि डॉक्टरांना विचारतो, आमचं पेशंट, माझी मेघना कुठे आहे? तिला तिचे घरचे घेऊन गेले डॉक्टर, असे त्याला सांगतात. ती शुद्धीवर आलती. त्याला फार वाईट वाटतं की साधं बोलणंही झालं नाही तिच्याशी माझं, की ती कशी आहे हे देखील मला पाहता आलं नाही, विचारता आलं नाही. तो तिला फोन ट्राय करतो, पण ती त्याचा फोन घेत नाही. इकडे घरी अंबिका देवी तिच्या रूममध्ये जाऊन खूप रडते. खूप संयमी आणि धीराची होती ती. आजपर्यंत तिने संसार शून्यातून उभा केला होता. ती फार करारी स्वभावाची होती आणि तसाच करारीपणा आजही तिने इथे दाखवला होता. तिला अमृतामध्ये तिचे सर्व गुण दिसत होते, म्हणूनच तिने हे पाऊल उचललं होतं. अमृतासुद्धा खूप रडत होती. कुठेच लक्ष नव्हतं तिचं आणि तशीच जमिनीवर बसून थकून बेडवर जाऊन झोपली. रात्री आदित्य थकून घरी आला. त्याच्या रूममध्ये गेला. तिला रूममध्ये पाहून आदित्य पुन्हा नाराज झाला. त्याला तिचा खूप राग येत होता, पण खरं तर तिची यात काही चूक नव्हती हे त्याला माहीत होतं. माझ्या या बेडरूममध्ये फक्त मेघनाच असावी हीच अपेक्षा केली होती त्याने. कितीतरी स्वप्न रंगवली होती, पण आईच्या एका निर्णयामुळे सगळंच विचित्र होऊन बसलं होतं. तो तसाच रूमचा दरवाजा बंद करून दुसऱ्या रूममध्ये गेला. थकलेला असल्यामुळे लगेच झोपी गेला. सकाळी अमृता उठली. अंबिका देवीने पाहिलं, अमृता रूममध्ये एकटीच आहे. आदित्य दुसऱ्या रूममध्ये झोपलाय. अमृता आंघोळ करून त्याच रूममध्ये बसली होती. आदित्यला फ्रेश व्हायचं होतं. तो रूममध्ये आला तशी ती दचकली. त्यानं तिच्याकडे पाहिलं. ती थोडी घाबरली.
तिला वाटलं तो आता खूप चिडेल, घालून पाडून बोलेल तिला. पण तो काहीच न बोलता त्याचे कपडे घेऊन दुसऱ्या रूममध्ये गेला. तो तिथेच तयार झाला. नातेवाईक येत होते आणि त्याला समजावून सांगत होते. पण तो कोणाचंच ऐकत नव्हता. आदित्य पुन्हा त्याच्या रूममध्ये गेलाच नाही. तो सारखा सारखा मेघनाला कॉल करत होता, पण ती त्याचा कॉल घेत नव्हती. तेवढ्यात त्याचे आईवडील त्याच्या रूममध्ये आले. तू इथे किती दिवस राहणार आहेस असा? तुझ्या रूममध्ये जा. मी आता एकदा ऐकलं ना गं आई तुझं, आता नाही ऐकणार. अमृता तुझी सून झाली आहे. झालं ना तुझ्या मनासारखं? तुला हेच हवं होतं ना? आता तिचा आणि माझा काहीच संबंध नाही. तिला माझ्याशी लग्न करताना काहीच कसं वाटलं नाही गं आई? मी या नात्याला पुढं घेऊन जाणार नाही. बास. आदित्य, तुला कळतंय का तू काय बोलतोय? हो, मला चांगलंच कळतंय मी काय बोलतोय ते. तू तुझ्या इच्छेसाठी माझा बळी दिलास. मला बोहल्यावर उभा केला. माझ्या प्रेमाचा गळा घोटला. तुला सगळं सांगून सुद्धा ऐकलं नाही तू आई. आई, तू हे योग्य नाही केलं. तू माझं सारं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकलंस गं. तुला तुझीच पडली आहे ना आदित्य? अरे आमचा विचार कर जरा. अमृताच्या वडिलांना जर काही झालं असतं तर किती मोठा बट्टा लागला असता मला आणि तुझ्या बाबांना. तुला हे चाललं असतं का? ते मला काही माहिती नाही आई, पण मी तिला माझ्या बायकोचा दर्जा नाही देऊ शकत. जगाच्या दृष्टीने ती असेल माझी बायको, पण मी तिला हात लावू नाही शकत, कारण मी तिला त्या नजरेने कधीच पाहू नाही शकत. अरे आदित्य, काही दिवस लागतील तुला या सगळ्यातून बाहेर पडायला. मला माहीत आहे तू लवकरच सावरशील आणि सगळ्या गोष्टींचा नीट विचार करून निर्णय घेशील. पण आता सगळं तुझ्याच तर हातात आहे. त्याच्या आईने अमृताला आदित्यची बाजू समजावून सांगितली की त्याला थोडा वेळ द्यायची गरज आहे. अमृता म्हणाली, माझी त्याच्याकडून काहीच तक्रार नाही ह्या सगळ्याबद्दल. आज आदित्यच्या आईवडिलांनी त्याची रूम खूप छान सजवली होती. अमृताला खूप छान तयार केलं तिने, कारण आजपासून आदित्य आणि अमृताचं वैवाहिक आयुष्य सुरू होणार होतं. अमृता बेडवर बसली होती. ती खूप घाबरली होती. त्याची वाट पाहत होती. काय होईल काय माहिती आता. तीही या लग्नात खुश नव्हती. आदित्य बाहेरच घुटमळत होता. अंबिकादेवी त्याला म्हणाल्या, अरे ती तुझी वाट बघते, जा ना. नाही, मी नाही जाणार. आणि आई, तू मला फोर्स नाही करू शकत, तो म्हणाला आणि त्याचे सर्व कपडे घेऊन त्याच्या मित्राच्या रूमवर निघून गेला. चार पाच दिवस असेच गेले. मेघनाला आता बरं वाटत असतं. तिला डिस्चार्ज देखील मिळालेला असतो. ती आता ऑफिसला जाते. आदित्यसुद्धा ऑफिसमध्ये येतो. तो तिच्याकडे सारखा सारखा पाहत असतो.
त्याला तिच्याशी बोलायचं असतं, ती कशी आहे हे विचारायचं असतं, पण तिच्यासमोर कसा जाऊ, काय बोलू, कसं सांगू सगळं तिला हे त्याला काही कळत नसतं. तरी थोडी हिंमत करून तो तिच्याजवळ येतो. मेघना, मला माफ कर गं, असं म्हणतो आणि असं म्हणताना त्याचा ऊर दाटून येतो, डोळ्यात पाणी असतं. मेघनाला त्याची अवस्था कळत असते, पण आता सत्य बदलणार नाही की तू माझा राहिला नाही, ती मनातच बोलते आणि त्याला कठोर शब्दात म्हणते, आदित्य, तू मला विसरून जा. Are you mad मेघना, it's not possible, Aditya म्हणतो. आदित्य, तुझं लग्न झालंय आता. ही बोलतच असते पण तो तेवढा तिला थांबवतो. हे लग्न नाही, ही जबरदस्ती होती, ती मी मानत नाही. आणि तिच्या मिठीत जाऊन रडायला लागतो. ती आता काहीच बोलत नाही. I am sorry मेघना, मला आईनं करायला लावलं गं हे. पण मी तिला सांगितलं आहे की मी अमृताला अजिबात माझ्या पत्नीचा दर्जा देणार नाही. मला फक्त तूच हवी आहेस माझ्या आयुष्यात, माझी बायको म्हणून. मेघना आता त्याच्या चेहऱ्याकडे आश्चर्याने थक्क होऊन पाहत असते आणि म्हणते, अरे आदित्य, तू अजूनही असं कसं बोलतोस? कसं बोलतो म्हणजे? यात काही चुकीचं आहे का? सांग ना. मेघना त्याचा हात सोडत म्हणते, आदित्य, आता तुझं लग्न झालंय, गोष्टी खूप बदलल्या आहेत. आदित्य न राहून बोलतो, काय बदललं आहे? काहीच नाही बदललं. मी तोच आहे, तुझाच तुझाच आहे, तुझाच आदित्य, आणि तूही तीच आहे माझी मेघना. असं म्हणून त्यानं तिच्या खांद्यावर हात ठेवून विचारलं, मेघना, I love you and I always love with you. मी फक्त आणि फक्त तुझ्यावरच प्रेम करतो आणि कायम करत राहील, आदित्य म्हणतो. आदित्य, मला कायम भीती वाटायची की आपलं लग्न नाही होणार याची, आणि बघ ना तसंच झालं. फक्त निमित्त आणि कारण मात्र जे मला वाटत होतं ते नसून काही वेगळंच घडलं रे. पण हा पोरखेळ नाहीये. तुझं अमृताशी लग्न झालं हे सत्य नाही बदलणार काही झालं तरी. आणि आता मी तुझ्या आयुष्यात फक्त एक परस्त्री आहे. माझी जागा कुठेच नाही तुझ्या आयुष्यात. तो तिच्या अशा बोलण्याने आश्चर्यचकित होऊन तिच्याकडे पाहत होता. हे तू काय बोलत आहेस मेघना? तू आपलं प्रेम विसरलीस का? मला विसरलीस का? हे बघ, ती माझी कोणी नाही. I just love you. आणि ती म्हणाली, तिचं काय जी तुझ्या घरात आहे, तुझ्या बेडरूममध्ये तुझी बायको म्हणून राहते, सरदेशमुखांची सून आहे. आता आदित्य चिडला आणि म्हणाला, हे बघ, मी तिला माझी पत्नी मानत नाही, तिला स्पर्शसुद्धा केला नाही, अजून तिच्याकडे नीट पाहिलं देखील नाही. माझी बायको एकच असणार, ती म्हणजे तू, समजलं? तो आता मोठा आवाज करत बोलला, आदित्य, तुला कसं कळत नाहीये? ती तुझी बायको आहे, सरदेशमुखांची सून आहे. तुला सांगितलं ना गं आत्ताच मी.
ती फक्त माझ्या घरच्यांची सून आहे. पण तूच माझी बायको असशील. आदित्य, मला फक्त तुझी बायको व्हायचं नव्हतं रे. मला सून व्हायचं होतं त्या घरची. पण आता या जन्मी ते शक्य नाही. आणि काळजावर दगड ठेवून म्हणाली, तू मला विसरून जा. हे ऐकून त्याला प्रचंड धक्काच बसला. Are you serious? ती आता त्याच्याकडे पाहत नव्हती. खाली मान घालून डोळ्यातील पाणी लपवत होती. मन घट्ट करून म्हणाली, हो, मी जे बोलते ते योग्यच बोलते. नाही, हे शक्य नाही. तू असं कसं बोलू शकतेस? तू मला असं तुझ्यापासून वेगळं नाही करू शकत. इतकं सोपं आहे का ते तुझ्यासाठी मला विसरणं मेघना? नाही, खूप अवघड आहे रे. माझं खूप प्रेम आहे तुझ्यावर. पण तुझं लग्न झालंय आता. म्हणून काय झालं? आदित्य बोलला. काय झालं म्हणजे? अरे ती आता तुझ्याशी बांधली गेलीये या जन्मासाठी. आता फक्त तिचाच हक्क आहे तुझ्यावर, माझा नाही. आता तो रागाने म्हणाला, नाही, माझ्यावर फक्त तुझाच हक्क आहे. मी अख्खा पूर्ण तुझाच आहे. माझ्यावरचे सगळे अधिकार फक्त तुला आणि तुलाच आहे मेघना. मला माझ्या घरच्यांचं, बाहेरच्या जगाचं काहीच घेणं देणं नाही. मी फक्त तुझा आहे. असं म्हणून तो तिला मिठीत घ्यायला गेला. तिने हात पुढे करत त्याला थांबवलं आणि बाजूला निघून गेली. मेघना वॉशरूममध्ये जाऊन खूप रडायला लागली. त्याला कसं समजू समजावून सांगू हेच तिला कळत नव्हतं. तीही त्याच्या विरहाने वेडी होत होती. ती त्यानं केलेला स्पर्श आठवून हुंदके देत रडत होती. घरच्यांचा शब्द डावलून आणि जगाचा विचार न करता आदित्य आणि मेघना येतील का एकत्र? काय वाटतं तुम्हाला? कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा कथा कशी वाटली. धन्यवाद.